दिनांक 22 तारखेला सकाळी एक 11 वाजताच्या दरम्यान वाळके हे पेपर वाटण्यासाठी जेव्हा जात होते CHL त्या रोडवर, त्यावेळेस त्याच्या मोटरसायकलजवळ एक दुसऱ्या मोटरसायकल येऊन थांबला की मी पडत होतो या बहाणा करून त्यांनी चल पोलीस स्टेशनला म्हणून बसवलं आणि काही अंतरावर नेऊन त्याला थांबवलं आणि त्याचे पैसे हिसकावले. त्या संबंधाने आम्ही तक्रार घेऊन 392चा गुन्हा दाखल केला आणि 392चा गुन्हा दाखल केल्यानंतर आमची जी DB team आहे, API Malik आणि API Ekre हे सर्वांनी माहिती इन्फॉर्मेशन कलेक्ट करून त्या आरोपीला आम्ही आज अटक केलं. आरोपीकडून मोटरसायकल आणि 2500 रुपये रिकव्हर केलेले आहेत. आरोपीचा PCR घेऊन आणखी आम्ही त्याचा तपास पुढे चालू ठेवू.